व्हिडिओ घेतो, फोटो घेताना सगळ्यांचे आले पाहिजे.
आपल्या सर्वांना माहित असेल की आदरणीय शरददादांच्या नेतृत्वाखाली आज आपण सर्व सोलापूर जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात समाज या मीटिंगसाठी उपस्थित झालेला आहे. मला वाटतं ही पहिलीच अशी मीटिंग असेल की प्रत्येक आवर्जून स्वतःहून सगळेजण प्रत्येक खेडेगावातून इकडून तिकडून सर्वजण आलेले आहेत. आणि अशी मीटिंग बघून आम्हाला सुद्धा आनंद झाला की आता खरं वाटायला लागले की सोलापूर जिल्ह्यामध्ये समाज जागृत व्हायला लागला दादा. आणि बांधवांना, तुम्हाला अजून एक सांगायची गोष्ट, परवा मुंबईमध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी जी मीटिंग लावली होती त्याचं संपूर्ण श्रेय माननीय शरददादा कोळी यांना जातं. का तर आजपर्यंत मला कधी आठवत नाही की या 70 वर्षामध्ये कधी कुठल्या विरोधी पक्ष नेत्यांना आपल्या खास करून महादेव कोळी समाज बांधवासाठी मीटिंग लावली असेल. आणि कमीत कमी 1.5 ते 2 तास अंबादास दानवे साहेबांनी इतकं मुद्देसूद आपल्या खानापुरे सर असतील किंवा बळवंतराव सर असतील किंवा इतर जे आपले अभ्यासक लोक असतील या सर्वांचं मनापासून ऐकून घेतलं. आणि त्या मीटिंगमध्ये अंबादास दानवे साहेबांनी अधिकाऱ्यांना सांगितलं जाग्यावर की ही लोक शांत आहेत, गरीब आहेत, समाज जागरूक नव्हता म्हणून इतक्या दिवस तुमचं चाललंय, पण ह्याच्या पुढे ही लोक तुम्हाला ठोकून काढतील, असं भर जाहीर मीटिंग मध्ये सांगणारा विरोधी पक्ष नेता मला वाटतं मी पहिल्यांदाच बघितला असेल. त्यामुळं हळूहळू कुठं तर आता आपण जवळ आलेलो आहे की आपल्याला न्याय 100% भेटण्याच्या मार्गावर आपण पोहोचलेलो आहे. आणि तुम्हाला माहित असेल, एकीकडे दादा आक्रमकपणे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोंधळ घालतात आणि दुसरीकडे आपले अभ्यासक खानापुरे सर असतील किंवा बळवंतराव सर असतील, स्वतः दादाच त्यांना सांगितले की मला ह्यातलं टेक्निकली समजत नाही, तुम्ही टेक्निकली घ्या आणि कुठला अधिकारी काय म्हणताय त्याला मी माझ्या भाषेत घेतो काय घ्यायचंय. त्यामुळे आपल्याकडे सगळ्या बाजू आलेले आहेत, रस्त्यावर उतरायला आपण आहे, अधिकाऱ्यांशी बोलायला खानापुरे सर, बळवंतराव सर आहे, आणि आपल्या वर डोक्यावर गेले की परत दादा आहेत की खाली पाडायला. त्यामुळे काही विषय राहिला नाही आता. त्याच्या पुढे असंच एकजुटीनं आपण सर्वजण एकत्र येऊन दादा सांगतील तसं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली, दादांच्या मार्गदर्शनाखाली. आणि अजून एक तुम्हाला सांगतो बांधवांना, आपल्या समाजासाठी जो कोणी नेता आपल्या समाजातील लढणार आहे त्याला आपण डोक्यावर घेऊ, आणि जो कोणी स्वतःला नेता समजून जर आपल्या समाजात विघ्न आणायचा प्रयत्न करत असेल त्याला फक्त बाजूला सारायचं, आपण आपल्या पद्धतीने लढायचं, एवढंच करायचं. प्रत्येकाला नेता असं आमचे मित्र बंधू सांगितले सागर की छत्र्यात जास्त व्हायला लागले तर माणसं कमी झाले ते, त्यामुळे ह्याच्या पुढे असं होणार नाही. आपण एका छताखाली आदरणीय दादा सांगतील तसं त्यांच्या नेतृत्वाखाली आता 1.5-2 महिन्यावर इलेक्शन आले, काय कुठले आमदार बघत नाही काय नाही, ज्यांना आपल्यासाठी लढलाय त्याला आपण डोक्यावर घेऊ, आणि ज्यांना आपला ब्रश सुद्धा शब्द जर विधिमंडळात अधिवेशनात उचलला नाही त्याला गाडायची बी तयारी ठेवायची.